नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, गणेशोत्सव अवघ्या दहा पंधरा दिवसावर आलेला आहे. सगळ्याच मंडळांची गणेशोत्सवाची तयारी सुरू झालेली आहे. मात्र पुण्यामध्ये वाद सुरू झालेला आहे गणपती विसर्जन मिरवणुकीचा. हा वाद नक्की काय आहे आणि ह्या वादामधनं नक्की काय साध्य केलं जाणार आहे हेच आता कळत नाही आहे. मित्रांनो, गणेशोत्सव पुण्याला एकशे तीस एकशे पस्तीस वर्षाची जी परंपरा आहे, म्हणजे लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. अनेक मंडळं आता शंभरी पार केलेली आहे, मंडळांची शंभरी पार झालेली आहे. आणि पुण्यातलं सगळ्यात मोठं आकर्षण ज्याला म्हणलं जातं गणेशोत्सव तर आहेच आहे, मात्र गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक, पुण्यातली गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक जी लक्ष्मी रोडनी जाते सुरू होते आणि आता याच ठिकाणी भांडणाची ठिणगी, वादाची ठिणगी पडलेली आहे. हा वाद नक्की काय आहे तर पारंपरिकरित्या सकाळी दहा वाजता मानाचे जे पाच गणपती आहेत ह्या मानाच्या पाच गणपती विसर्जन मिरवणुकीत रांगेने लक्ष्मी रोडवर येतात, बेलबाग चौकात येतात आणि तिथनं लक्ष्मी रोडवरनं अलका चौकाकडे प्रस्थान करतात. ही मिरवणूक ज्यावेळेस सुरू होती साधारणतः सकाळी दहा वाजता सुरू होते आणि पाचवा गणपती, मानाचा पाचवा गणपती विसर्जन होण्यात साधारणतः चार ते पाच वाजतात. आणि त्यानंतर इतर मंडळं, संध्याकाळचे जे मंडळं आहेत, जे देखाव्याचे मंडळ आहेत, ज्यांचे विद्युत रोषणाई असती, ते मंडळं संध्याकाळी सहा नंतर सात नंतर रांगेमध्ये येतात, लक्ष्मी रोडला येतात. लक्ष्मी रोड असेल, कुमठेकर रोड असेल, ह्या रस्त्याने ह्या मिरवणुका चालू असतात. मात्र गेल्या वर्षापासून दगडूशेठ हलवाई गणपतीने एक निर्णय घेतला की हे मानाचे पाच गणपती पुढं सरकल्यानंतर मध्ये जो गॅप आहे, म्हणजे रात्रीचे जे देखा गणपती लक्ष्मी रोडला येणार आहेत ते आणि शेव पाचवा गणपती जो आहे ह्याच्यामध्ये मधला जो वेळ आहे या मधल्या वेळेत आम्ही येणार आणि आमचा गणपती बाप्पा विसर्जन करणार. कारण की आम्ही जरी तयार असलो तरी आमचा गणपती बाप्पा त्या दिवशी विसर्जित होत नाही, त्याला दुसऱ्या दिवशी पहाट होती, सहा वाजता आठ वाजता गणपती बाप्पा विसर्जन करायला. खरं तर गणपती बाप्पा त्या दिवशी बारा वाजेपर्यंत विसर्जित होणे अपेक्षित आहे. त्यामुळे मागच्या वर्षापासून दगडूशेठ हलवाई गणपतीने हा निर्णय घेतला की आपण आपला गणपती दुपारी पहिले पाच मानाचे गणपती गेल्यानंतर आपला गणपती घ्यायचा आणि विसर्जन मिरवणूक सुरू करायची. गेल्या वर्षी तो प्रयोग यशस्वी झाला. साधारणतः रात्री आठ साडेआठला दगडूशेठ गणपती बाप्पा विसर्जित करण्यात आला. मात्र ह्या वर्षी आणखीन एक त्याच्यामध्ये भर पडली, ती म्हणजे दोन चार दिवसापूर्वीच अखिल भारतीय मंडई गणेशोत्सव मंडळ आणि भाऊ रंगारी गण गणेश गणपती मंडळ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही दुपारीच मिरवणुकीमध्ये येणार, ते सुद्धा रात्री असायचे, रात्री उशिरा ते मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचे. तर हे दोन्ही मंडळ सुद्धा म्हणले की आम्ही पहिले पाच मानाचे गणपती गेल्यानंतर दगडूशेठ गणपतीबरोबर त्यातल्या विश्वस्तांबरोबर चर्चा करू आणि आम्ही ठरवू की कोण पुढं कोण मागं कसं जायचं ते. मात्र आम्ही दुपारीच लक्ष्मी रोडला विसर्जनसाठी येणार, कारण की दुसऱ्या दिवशी ग्रहण आहे. ग्रहण असल्यामुळे दुपारी बारा नंतर वेध लागतायत आणि त्याच्या अगोदर सर्व मूर्ती गणेशोत्सव मूर्त्या ज्या आहेत गणपती बाप्पाच्या त्या आपल्या आपापल्या मंडपात येणं अपेक्षित आहे. त्यामुळे हे दोन्ही मंडळं लक्ष्मी रोडला दुपारी चार नंतर येणार आहे, ते जे रात्री यायचे. दगडूशेठ गणपती मागच्या वर्षापासून ऑलरेडी येतोय. हे दोन मंडळं सुद्धा जे पुण्यातले मोठी मंडळं ओळखली जातात हे सुद्धा आता दुपारी मिरवणुकीला येतात आहे. इथपर्यंत सगळं व्यवस्थित चाललं होतं. मात्र आता इतर जे मंडळ आहेत जे लक्ष्मी रोडला येतात त्यांचं असं म्हणणं आहे की ही जर मंडळं आले म्हणजे ॲक्च्युअल पहिले पाच गणपती, पहिला पाचवा गणपती जो आहे मानाचा त्याला विसर्जन व्हायला सहा सहा साडेपाच सहा वाजतात. त्यानंतर हे तीन मंडळं जर मध्ये आले तर ह्यांचा गणपती विसर्जन व्हायला आठ नऊ वाजणार आणि त्यानंतर मग आम्हाला वेळ कधी मिळणार आणि आमचा गणपती लक्ष्मी रोडला कधी येणार, आमचा गणपती बाप्पा कधी येणार. आम्ही शंभर वर्षाचे मंडळ आहोत, दीडशे वर्ष सव्वाशे वर्षाचे मंडळ आहोत. त्यामुळं जी परंपरा सुरू आहे, ज्या पद्धतीने इतर ठिकाणी इतर इतके वर्ष मिरवणूक चालू आहे त्याच पद्धतीने मिरवणूक घ्यावी, कोणत्याही मंडळाने आधीमध्ये घुसू नये अशी मागणी इतर मंडळांनी दोन दिवसापूर्वी केलेली आहे. नाहीतर त्यातल्या त्यात काही मंडळांनी आणखीन ॲडव्हान्स भूमिका घेतली, जर असं जर करण्याचा निर्णय घेतला तर आम्ही सकाळी सात वाजता लक्ष्मी रोडला आमचे गणपती आणू आणि आमची विसर्जन मिरवणूक सुरू करू. याचा अर्थ मानाच्या गणपतीच्या आधी ही मंडळं लक्ष्मी रोडला येऊन त्यांची विसर्जन मिरवणूक सुरू करणार आहेत. वाद सुरू झालाय, काही जण चुकीची पद्धतीने बोलतायत. पुण्यातले मानाचे पाच गणपती हा मान त्यांना मागच्या शंभर वर्षापासून आहे आणि पुणेकरांनीच त्यांना मान दिलेला आहे. हे मानाचे गणपती पुढं गेल्याशिवाय दुसरे गणपती पुढं जात नाहीत, हा परंपरा आहे आपल्या रस्त्यातली, आपल्या उत्सवाची. ती परंपरा जर तुम्हाला मोडायची असेल आणि जर तुम्ही ह्या पाच गणपतींपेक्षा, ह्या पाच मानाचे गणपती ज्यांना पुणेकरांनी मान दिलेला आहे त्यांच्यापेक्षा तुमचा गणपती मोठा आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही ते पाऊल उचलू शकता. मात्र ह्याचा ह्याचं खापर पुणेकरांवर टाकू नका, कारण की बोलताना ह्या मंडळातले अनेक प्रतिनिधी जे होते ते बोलत होते की पुणेकरांना हे खपणार नाही, पुणेकरांना हे आवडणार. अरे पुणेकर म्हणजे नक्की कोण? तुमचं मंडळ म्हणजे पुणेकर नाही. त्यामुळं जो काही निर्णय घ्याल ही आपली परंपरा, रूढी, आपला धर्म, आपला जो इतक्या वर्षांनी चालत आलेली जी ताकद आहे गणेशोत्सवातली, गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक, गणपती बाप्पाचे दहा दिवस हा जो उत्सव आहे हा एकत्रितपणे गुण्यागोविंदाने कसा साजरा केला जाईल याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. विसर्जन मिरवणूक कशा पद्धतीने घ्यायची, कोणी कधी जायचं, कोणी कुठलं जायचं ह्या विषयावर भांडण्यापेक्षा आपापसात बसून तोडगा काढा. आणि हेही नक्कीच आहे की रात्री बारापर्यंत विसर्जन मिरवणूक संपली पाहिजे, कारण की दुसरा दिवस लागणार आहे आणि ह्या वर्षी तर ग्रहण आहे, त्यामुळे लवकरात लवकर विसर्जन मिरवणूक संपवणे आवश्यक आहे. आता मागच्या पंधरा दिवसापूर्वी पुनीत बालन यांनी एक आवाहन केलेलं होतं की डी जे मुक्त गणपती विसर्जन मिरवणूक, त्या संदर्भात आपण नंतर पुन्हा बोलणारच आहोत, त्या विषयावर आपण नंतर येऊयात. पण तत्पूर्वी सर्व पुण्यातले सर्व मानाचे गणपती असतील किंवा इतर मंडळं जे लक्ष्मी रोडनी येतात, लक्ष्मी रोडनी त्यांच्या विसर्जन मिरवणूक सुरू असते, त्यांनी एवढं मात्र लक्षात ठेवा, पुणेकर गृहीत धरू नका पुणेकरांना. पुण्यामध्ये पुणेकर तर आहेच, मात्र ही विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी पुण्याच्या आजूबाजूच्या ठिकाणावरनं सुद्धा अनेक नागरिक येतात, हजारो लोक इथं रस्त्यावर असतात. त्यामुळं ह्या सर्व उत्सवाला गालबोट लागेल असं कोणीच करू नये. गणपती बाप्पा मोरया.